हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 25 फेब्रुवारी, वार आहे रविवार आणि आज आहे गुरुप्रतिपदा. या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवा जर तुम्ही आजच्या दिवशी करत असाल तर तुम्हाला खूप याचं मोठं पुण्य प्राप्त होणार आहे आणि या सेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आजच्या दिवशी जर तुम्ही या सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला याचं पुण्यफळ मिळणार आहे आणि तुमचा पुण्याचा बॅलन्स वाढणार आहे. त्यामुळे कोणती सेवा करायची आहे आणि कशा पद्धतीने करायची आहे आणि यासोबतच आपल्या स्वामी महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आज गुरुप्रतिपदा हा सण महाराष्ट्रात उत्साहात साजरा होत असतो आणि सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर येथे आजच्या दिवशी यात्रेचं आयोजन सुद्धा केलं जातं. तर या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार कार्य पूर्ण केला होता. नृसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णतीरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत आणि त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली होती. तर हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. आज इथे यतिपूजन सुद्धा केलं जातं आणि इथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक आणि भक्त मोठ्या प्रमाणावरती या प्रसंगानिमित्त इथं येत असतात. अभिषेक, पूजा, नैवेद्य, पालखी सेवेमध्ये सहभागी होतात आणि भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर इथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यानंतर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिले होते आणि तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावरती आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले होते. गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले आणि त्यांनी आपला देह ठेवला नाही, तर ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल.
आजच्या दिवशी गाणगापूर इथे गुरुचरित्र पारायण सुद्धा केलं जातं. आजचा हा दिवस सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण श्री नृसिंह सरस्वती हे दत्त महाराजांचे दुसरा अवतार आहेत आणि ते जिथे कर्दळी वनामध्ये अदृश्य झाले होते तिथूनच नंतर स्वामी महाराज हे प्रकट झालेले होते. तर स्वामी महाराज जे आहेत तर ते दत्तगुरूंचा तिसरा अवतार आहेत. म्हणजे आजची जी सेवा आहे तर ती आपल्याला दत्त महाराजांच्या नावानेच करायची आहे. आता कोणती करायची आहे तर आज आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील 51वा आणि 52वा असे 2 अध्याय वाचायचे आहेत. तर आजच्या दिवशी आपण सकाळपासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे 2 अध्याय कधीही वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तर या दरम्यान आपल्याला कोणत्याही प्रकारची सेवा करायची नसते. आज रविवार आहे आणि बऱ्याच जणांना आज जॉब करणाऱ्या सर्व लोकांना सुट्टी असते, त्यामुळे तुम्ही तुमची सगळी कामं करून आज ही सेवा नक्कीच करू शकता. आज प्रत्येक व्यक्तीने, घरातल्या एका तरी व्यक्तीने ही सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपल्याला मोठ्या आवाजामध्ये 2 अध्याय वाचायचे आहेत. सांगितलेले 2 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि घरच्यांनी इतरांनी हे श्रवण केले तरी सुद्धा चालतील. जर तुम्ही आज हे 2 अध्याय आपल्या घरामध्ये वाचले तर नक्कीच श्री नृसिंह सरस्वती महाराज आपल्याला आशीर्वाद देतील आणि त्यामुळे आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येकाला वेगवेगळं वाचणं शक्य नसेल तर हरकत नाही, सगळ्यांनी फक्त श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला ते वाचायचं आहे आणि यासोबतच आपल्याला त्यांची आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायची आहे, चुकवायची नाहीये. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन सुद्धा लवकरच जवळ येत आहे, तेव्हा सुद्धा आपल्याला भरपूर साऱ्या सेवा करायच्या आहेत आणि आजच्या दिवशी सुद्धा आपल्याला सांगितलेला ही सेवा करायची आहे. यासोबतच आपल्याला सर्वांना माहितीच आहे की स्वामी महाराजांना नैवेद्यामध्ये घेवड्याच्या शेंगा फार आवडतात. घेवड्याच्या शेंगाची भाजी आणि चपाती, डाळ भात असा आपल्याला नैवेद्य सुद्धा महाराजांना दाखवायचा आहे. आणि अजून एक विशेष महत्त्वाची गोष्ट सुद्धा आपल्याला बनवायची आहे, ती म्हणजे स्वामी महाराजांच्या आवडीचे बेसनचे लाडू आपल्याला बनवायचे आहेत. अगदी थोडेसे तुम्ही 4-5 लाडू बनवले तरीही चालतील, पण आपल्याला आजच्या दिवशी बेसनाच्या लाडूंचं खूप महत्त्व आहे आणि त्या बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पोळी भाजी आणि डाळ भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि बेसनच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही 15-20 मिनिटांसाठी महाराजांसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि यानंतर सर्वांनी मिळून तो खायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आज महाराजांचा आदर, सत्कार, सन्मान आणि सेवा करायच्या आहेत. ज्यांना शक्य होईल त्यांनी हे नक्की करायचं आहे आणि ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी नैवेद्य ठेवलं नाही तरी हरकत नाही. तुम्ही बाहेरून सुद्धा बेसनचे लाडू आणून तुमच्या मिस्टरांना सांगून नैवेद्य हा दाखवू शकता. जर तुम्हाला हे अध्याय वाचणं आज शक्य नसेल तर तुम्ही मुलांकडून किंवा मिस्टरांकडून सुद्धा वाचून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आजची तिथी जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि आज या सेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा नामजप सुद्धा करायचा आहे. जेवढा जास्त वेळ जमेल तेवढा तुम्हाला हा नामजप करायचा आहे. तर जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा ही आपल्याला आज आपल्या गुरूंची करायची आहे.
त्यामुळे आजचा दिवस तुम्हाला हा चुकवायचा नाहीये, सेवा चुकवायच्या नाहीये. तुम्ही या सेवा नक्की करून बघा, त्यामुळे तुमचं आयुष्य हे नक्कीच बदलून जाईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे त्याचा सुद्धा त्यांना नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.